MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
विषारी सापाचा झोपेत दंश, चिमुकल्याचा मृत्यू तर वडिलांवर उपचार सुरू. वणीतील मोक्षधाम जवळ शास्त्रीनगर येथील एका कुटुंबातील सर्व कुटुंब गाढ झोपेत असताना बाप लेकावर काळाचा घाला होऊन विषारी सापाने त्यांना दंश केल्याची घटना दिनांक चोवीस जुलैला पहाटे दोन वाजताच्या दरम्यान घडली. या दुर्दैवी घटनेत एक वर्षीय चिमुरड्याचा मृत्यू झाला. दक्षित सुमित निलावार असे मृत्यू झालेल्या बालकाचे नाव आहे. सोबतच वडिलांची प्रकृती चिंताजनक आहे. प्राप्त माहितीनुसार शहरातील शास्त्रीनगर परिसरातील वास्तव्यास असलेले निलावार कुटुंबीय चोवीस जुलैला गाढ झोपेत असताना पहाटे दोन वाजताच्या दरम्यान वडील सुमित निलावार वय वर्ष पस्तीस आणि मुलगा दक्षित सुमित निलावार वय वर्ष एक यांच्यासह सुमितची पत्नी व मुलगी हे सुद्धा घरात झोपून होते. दरम्यान वडील सुमित आणि एक वर्षीय चिमुरडा मुलगा दक्षित यांच्या अंथरुणात विषारी साप शिरून त्या दोघांना चावा घेतल्याने चिमुरडा रडू लागला आणि वडिलांसह संपूर्ण परिवाराला जाग आली. तात्काळ वडील सुमित व चिमुरड्याला सर्पदंश झाल्याचे लक्षात आले. दरम्यान त्याला तात्काळ वणीतील रुग्णालयात दाखल केले, परंतु त्यांनी त्या दोघांनाही चंद्रपूर येथे उपचारासाठी रवाना केले. दरम्यान एक वर्षीय चिमुरड्याचे दुःखद निधन झाल्याची धक्कादायक बाब समोर आली असून वडील सुमित नेलावार यांचीही प्रकृती चिंताजनक असून त्यांचा चंद्रपूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. चिमुकल्याच्या दुर्दैवी निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Wani.